हो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना.
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे बऱ्याच भागात पाऊससुद्धा झालेला आहे.
हं, हं.
परंतु विदर्भातले जे शेतकरी आहेत ते मला फोन करत आहे आणि म्हणत आहे की बुवा आमच्या भागामध्ये एकदम कमी पाऊस आहे, म्हणजे काही काही भागामध्ये पाऊसच नाही सध्या, त्यांचे पिकं सुकत आहेत.
हे पहा, वातावरण हे कालपासून तर सक्रिय झाले.
हो हो हो. हां
14-15 जूनपासून 70% व्याप्ती जी काही सांगितली आहे, त्याने जालन्याच्या काही भागांमध्ये, छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांमध्ये, तर बुलढाण्याच्या बऱ्याच भागांमध्ये हजेरी लावली.
हां हां.
पण आजची जी काही तारीख आहे, विदर्भातल्या अमरावती, नागपूर, चंद्रपूरच्या काही बऱ्याच भागांमध्ये मुसळधार सरी तर काही ठिकाणी मध्यम सरीचा देखील होणार आहे विदर्भाच्या भागांमध्ये.
हं. हां हां हां.
आणि हे काही शेड्यूल जे आहे ते असं काही नाही की मराठवाड्यात ते होणार नाही. मराठवाड्यामध्ये सुद्धा पाथरी परिसर असेल, जे काही पूर्णा परिसर असेल आणि विशेषतः जे काही लातूरचे भाग असेल त्यामध्ये सुद्धा आज त्याचा रडार बनणार आहे.
हं, हं.
आणि याला कसं आहे माहिती आहे का, संध्याकाळपर्यंत वेटिंग बऱ्याच शेतकऱ्यांना करावं लागणार आहे. आणि जे काही हाय प्रेशर आहे मराठवाड्याच्या जालना जिल्ह्यामध्ये, त्यानंतर परभणी परिसरामध्ये किंवा अनेक लातूर वगैरे भागांमध्ये, यांना आजपासून थोडे थोडे 20-25% भाग घेत ह्या 4 दिवसामध्ये ते पुन्हा कव्हर करतील.
हो.
आणि निव्वळ बखाडी स्वरूप हे वातावरण आता राहणार नाही, कारण की हाय प्रेशर जे आहे ते आता संपुष्टात येण्याच्या मार्गावर आहे.
हां हां.
त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ही देखील गुड न्यूज आहे की ज्या हाय प्रेशरमुळे ह्या 4-5 विभागांना आणि जिल्ह्यांना पाऊस जो होत नव्हता तो आता ॲक्टिव्ह होण्याच्या मार्गावरती आहे.
हं. हां हां. आता आता सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे बऱ्याच भागात पाऊस झालेला आहे आणि विदर्भामध्ये ढगाळ परिस्थिती होते पण पाऊस पडत नाही. तर पुढील 4 ते 5 दिवसात तुम्ही सविस्तर अपडेट जिल्ह्यावाईज एक सांगा सर शेतकऱ्यांना.
हे बघा, आता आपण सर्वात अगोदर म्हणजे वंचित असलेला भाग जो आहे तो सोलापूर, बीड, लातूर, नांदेड परिसर, इथे आज काही मोजक्या ठिकाणी हजेरी लावणार आहे.
हं, हं.
परभणी, नांदेड पट्ट्यातही आज हजेरी आहे. जालन्यातही बहुतांश ठिकाणी आज हजेरी आहे. त्याचबरोबर अकोला, अमरावती, चंद्रपूर या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची नोंद होईल. हा विदर्भाचा भाग राहील.
हो.
त्यानंतर गोंदिया वगैरे भागांना देखील आज चांगली हजेरी लावणार आहे. स्थानिक वातावरणाचा जो काही पाऊस असेल तो बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर देखील पाहायला मिळेल.
हां हां.
आणि व्याप्ती मात्र थोडी क्रॉस बदलून, विभाग बदलून ही राहणार आहे.
हां.
आज थोडाफार लातूर जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जसे की शिरूर अंतापाल असेल, उदगीर परिसर असेल, या भागांमध्ये तो पाऊस ॲक्टिव्ह होण्याचा अंदाज आहे.
हां हां हां.
रात्री मध्यरात्रीपर्यंत कंडिशन आहे. आणि थोडाफार जो काही भाग असेल राहायला सायला तो शनिवारपर्यंत म्हणजे सर्व सर्व सांगायचं रविवारपर्यंत कव्हरिंग होईल मराठवाड्यामध्ये.
हां.
मराठवाड्याची चिन्ह जी आहे ती शनिवारपर्यंत ॲक्टिव्ह होईल. आणि सर्वश्याम पाऊस जे विचारताय ते 22 जुलैच्या पुढेच आहे.
मग सर, हा पाऊस जे येणार आहे म्हणजे याच्यामध्ये चांगला पाऊस होणार की किंवा डोबले सासणं असे तशा पद्धतीनं म्हणजे का मध्यम होणार आहे?
हा जो पाऊस आहे ना याला दोन भाषेमध्ये नाव देतात, एक वळीवाचा पाऊस किंवा स्थानिक वातावरणाचा पाऊस. अशीच कंडिशन महाराष्ट्रात 4 दिवस चालणार आहे.
हां हां.
त्यामुळे ठिकठिकाणी हा जो काही पाऊस आहे तो होत राहणार आहे.
हां.
त्याची वितरण म्हणा, त्याचे काही भाग घेण्याची कंडिशन म्हणा, त्या सगळ्या बाजू याच्यामध्ये येणार आहेत. आणि एकंदरीत परिस्थिती जर पाहिले की ही परिस्थिती बिघडलेली नाही आहे, सुधारत्याच्या मार्गावरती आहे. फक्त आपल्याला 20 तारखेपर्यंत सर्वशामची वेटिंग करायची आहे. 21 आणि 22ला सर्वशाम विदर्भ मराठवाड्यात पाऊस होण्याचा अंदाज आहे. भलेही त्याचा जोर कमी असेल, पेंडवली असेल, चांगला असेल, हे मात्र होत राहणार आहे.
हो हो.
पण जे काही संकट आहे पाण्याचं हे हळूहळू या भागामध्ये मिटणार आहे.
हां हां.
आणि विशेषतः एक 2-3 दिवस 16, 17, 18 इथे वळीवाचा पाऊस आपण म्हटला जातो, तो पाऊस होण्याचा अंदाज आहे.
हां हां. म्हणजे या पावसामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. म्हणजे आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना पाणी पाहिजे होतं, त्यांना दिलासा मिळणार आहे पावसामध्ये.
नक्कीच. आता विविध माध्यमातून सांगितलं जात आहे की शेवटच्या आठवड्यात पाऊस आहे किंवा वगैरेच्या आठवड्यात पाऊस आहे, पण त्या पावसाची व्याप्ती किती आहे, किती भाग येणार हे मात्र सांगितलं जात नाही आहे.
हो हो. हं.
कारण की आज बघितलं आपण, कालचा जो पावसाचा रडार बनलेला होता विदर्भासाठी किंवा जालन्याच्या उत्तरेकडील भागांसाठी किंवा अनेक भागांसाठी, तर त्याचा रडारच्या बाबतीत नुसतं तुरळक ठिकाणी सांगितलं होतं, पण तो बऱ्याच ठिकाणी पडलेला आहे. पण एकंदरीत परिस्थिती शेतकऱ्यांना चिंतेत टाकण्यासाठी नाही आहे, चिंता करू नका हा देखील सल्ला असेल.
हो, बरोबर.
आणि 100% आपल्या जो काही पावसाची तुटवडा आहे तो ह्या 5 दिवसाच्याही अगोदर म्हणजे 21 ते 22 जुलैपर्यंत भरून निघणार आहे.
हां हां.
आणि सध्या जो काही कंडिशन आहे ही स्टॉपेड नाही आहे, ही कंटिन्यू चालणारी आहे. फक्त काय करेन तो आज हा जिल्हा, उद्या तो तालुका, विभाग बदलून भाग बदलून ती कंडिशन असेल. आणि तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना आज ॲक्टिव्ह होणार आहे. मध्य महाराष्ट्रात लातूर वगैरे भागांमध्ये सुद्धा आज काही ठिकाणी ॲक्टिव्ह होईल. बंद पडलेली जी सिस्टम आहे ती कालपासून सुरुवात झालेली आहे. आपल्याला पावसांचे व्हिडिओज असतील किंवा इतर गोष्टी असतील या पाहायला मिळत आहेत, त्या कंटिन्यू इथून पुढे पाहायला मिळतील.
हो, बरोबर.
आणि जास्तीत जास्त आज किती 16 तारीख आहे, अजून 4 दिवसाचा प्रश्न आहे.
हो.
4 ते 5 दिवसामध्ये मान्सून जो आहे तो पुन्हा ॲक्टिव्ह होतो आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात रिमझिम किंवा त्यापेक्षाही अधिक पावसाची नोंद होण्याला सुरुवात होणार आहे.
मग सर, शेवटचा जो आठवडा आहे जुलैचा, तर ते कशा स्वरूपाच्या पावसात राहणार, समजा एक अपडेट द्यावे तुम्ही त्याच्याबद्दल थोडक्यात.
तो त्या पावसामध्ये काय आहे, पूर्णपणे गरमीची लेवल लॉस होणार आहे, त्यामुळे त्या पावसाची मी फारशी खात्री देत नाही.
हां हां.
फक्त एवढे किंवा की सर्व श्याममध्ये जो पाऊस पडतो ना त्यामध्ये गारवा किंवा हलक्या सरी ही दोन्हीच कंडिशन असतात. तो पाऊस रिमझिम पद्धतीचा पण सगळ्यांना पडतोय थोडा थोडा म्हणल्यानंतर पिकं वाळत नाही त्या पावसामध्ये, हा दिलासा आहे त्याच्यामध्ये.
हो, बरोबर. हां.
आणि विशेषतः तो पाऊस ॲक्टिव्हिटीच्या बाबतीत खूप चांगला आहे, भागव्याप्तीच्या बाबतीत खूप चांगला आहे, 90% व्याप्ती त्याचीही आहे, हे ऑलरेडी आपण सांगितलेलं आहे.
हं. हां हां. हो.
पण आजच्या डेटला ज्या ज्या ठिकाणी पाऊस पडतो ना ते मुसळधार पद्धतीचा आहे. एकंदरीत ज्या ज्या भागामध्ये पडेल ना तिथे तिथे तुम्हाला पावसाचा पुन्हा प्रतीक्षा करायची गरज पडणार नाही.
हं.
उदाहरणार्थ तुम्ही काल बघितलं लोणार वगैरे भागांमध्ये, तर अजूनही ते डेव्हलपमेंट जे आहे ते 16 तारखेला अजूनही वाढत आहे आणि विदर्भातही सुरुवात करतोय.
हो.
पूर्व विदर्भ आज चांगला झोडपून काढणार आहे, ते वेळी संध्याकाळपर्यंत येतील सुद्धा. आणि मराठवाड्यात सुद्धा त्याची काही ठिकाणी त्याचे पडसाद उमटतील, पण याची जी कंडिशन आहे अजून 4 दिवस वेटिंगची आहे.
हां हां.
बऱ्याच ठिकाणी ह्या 4 दिवसामध्ये भाग बदलत मोजक्या ठिकाणी का होईना ते होत राहणार आहे.
हां हां हां. तर सर, तुम्ही शेतकऱ्यांना तुमच्या माध्यमातून काय सांगणार आहात?
आता याच्यामध्ये एवढं सांगितलं जाईल की निव्वळ दुष्काळ किंवा निव्वळ दुष्काळामध्ये जमा हे वर्ष नाही आहे, त्यामुळे जी काही चिंता करता ती चिंता करू नका. विशेषतः म्हणजे पाऊस 4-5 दिवसाला येतो आणि हा 4-5 दिवसाच्या पावसाच्या वेटिंगवरती आपण जर म्हटलं की ह्याला दुष्काळ, हा दुष्काळ नाही आहे. अक्षरशः 22 जुलैला महाराष्ट्रातला जे काही पावसाचा तुटवडा आहे 21 जुलैला हा भरून निघेल आणि विशेषतः ह्या 4 दिवस पाऊस बंद नाही आहे, फक्त विभाग बदलून तालुका बदलून तालुक्याची दिशा बदलून तो पडत राहणार आहे.
हो.
अजूनही याची व्याप्ती वाढत वाढतच जाणार आहे, पण कमी होणार नाही आहे.
तर ओके ओके, धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्या.